नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. ब्लडप्रेशर वाढणे ही जगातील एक सगळ्यात मोठी समस्या झालेली आहे. सर्वांच्या मताने हा आजार नाही, हे शरीरावर निर्माण होणारं लक्षण आहे, ज्याचं मोजमाप केल्यानंतर लक्षात येतं. ब्लडप्रेशर अनेक कारणाने वाढू शकतं. त्या कारणांचा शोध घेणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ती कारणं दूर केल्यानंतर त्यावरचा उपाय शोधणं ही आयुर्वेदिक शास्त्राची मूलभूत कल्पना आहे. प्रथम आपण हे बघूया, ब्लडप्रेशर संदर्भात आज जगामध्ये कुठल्या प्रकारची औषधं वापरली जातात. या औषधांचा शरीरावर जो परिणाम आहे तो बहुधा रक्तवाहिन्यांचा आकार वाढवणारे ही औषधं अधिक आहेत आणि त्यामुळे ब्लडप्रेशर कमी झाल्याचं लक्षात येतं. उदाहरण घ्यायचं असेल तर कुठलाही रबरी पाईप त्याचा आकार दाब देऊन कमी केला तर त्यातून वाहणारा भाव अधिक लांबपर्यंत जातो, म्हणजे तिथे एक प्रकारे त्याचा दाब वाढलेला असतो. त्याच पाईपचा आकार मोठा केला, त्याचा परीघ वाढवला तर तो दाब आपोआपच कमी होतो. हे साधं आणि सरळ गणित आहे आणि ते साध्या तर्कावरती आधारित आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, अशा प्रकारे वाहिन्यांचा आकार वाढवल्याने ब्लडप्रेशर कमी होतं हे खरं जरी असलं तरीसुद्धा तो दाब का वाढला त्याचा विचार न करता हा उपाय केलेला आहे. म्हणजे शरीरामध्ये जी विकृती घडत चालली आहे ती तशीच ठेवून फक्त ते प्रेशर कमी करण्यासाठी हा उपाय आहे. हा तर्क म्हणून बरोबर वाटत असला तरी तो शरीराच्या दृष्टिकोनातून परिपूर्ण नाही आणि म्हणून ही औषधं एका पाठोपाठ वाढत जातात, त्याचे आणखीन काही दुष्परिणाम होतात, त्या दुष्परिणामांची वेगळी चिकित्सा केली जाते आणि त्याचं समर्थन करताना याच्याशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नसल्यामुळे किंवा यामुळे अधिक धोकादायक परिस्थिती शरीरात निर्माण होईल म्हणून त्यातल्या त्यात हाच उपाय आपल्याला स्वीकारावा लागेल, अशा प्रकारचं एक समर्थन याबाबत केलं जातं. ते कितपत योग्य आहे हा प्रत्येकाने वेगवेगळा विचार करायला हरकत नाही. एक मात्र खरं आहे की संशोधनाची दिशा परिपूर्ण करता आलेली नाही.
नेहमी एक प्रश्न विचारला जातो, आयुर्वेद शास्त्रामध्ये ह्या ब्लड प्रेशरसाठी काही उपाय दिलेला आहे का? आणि त्याचं उत्तर असं आहे की ब्लड प्रेशर मोजणं, त्यासाठी यंत्र तयार करणं हे आयुर्वेदामध्ये दिलेलं नाही आणि ब्लड प्रेशरवर आधारित चिकित्साही करण्यात आलेली नाही. तथापि या शास्त्राची रचना अशी आहे, काळ बदलला, भाषा बदलली, देश बदलला, तरीसुद्धा अनेक बाबींचा विचार करून कुठल्याही लक्षणाला किंवा विकृतीला चिकित्सा करण्याचं सामर्थ्य या शास्त्रामध्ये आहे. त्यासाठी शास्त्राची जी एक ठेवण आहे ती समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये काही उदाहरणांचा उपयोग करून आपण त्याकडे बघू शकतो. यामागचा विचार भारतीय तत्त्वज्ञानातील पिंडी ते ब्रह्मांडी किंवा आयुर्वेदाने मांडलेला लोकपुरुष न्याय तो स्वीकारला, तो लोकपुरुष न्याय हे दोन्ही तत्व सारखेच आहेत. त्यावर आधारित आपण हा विचार मांडत आहोत. यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. पिचकारी. पिचकारी हे त्याचं एक सगळ्यात जवळचं समजण्यासाठी म्हणून चांगलं उदाहरण ठरू शकेल. पिचकारीमध्ये एक दाब देणारी यंत्रणा असते, त्यामध्ये एक भाव पदार्थ असतो. तो भाव पदार्थ तेवढ्या दाबाने तेवढ्याच वेळामध्ये किती प्रमाणात बाहेर जावा असं एक गणित मांडलं तर तो भाव पदार्थ आणि तो भाव पदार्थ ज्यातून वाहतो ती पिचकारी, तिचं आवरण याचा एकमेकाशी संबंध येतो. त्यामुळे आहे तो भाव पदार्थ तेवढ्या वेळामध्ये तेवढ्या दाबाने बाहेर टाकला जातो. ही झाली प्राकृत अवस्था. शरीरामध्ये हृदय हा दाब देणारा अवयव आहे. वाहिन्या पिचकारीतील मधला भाग आहे, त्यातून रसरक्त हे पदार्थ वाहत असतात. ते संबंध शरीराच्या सूक्ष्म पेशीपर्यंत पोहोचवले जातात. त्यामागचं सूत्र साधं आणि सोपं आहे. एवढ्या वेळात एवढ्या दाबाने एवढा पदार्थ बाहेर जावा म्हणजे ही प्राकृत स्थिती जाणावी. आता यामध्ये जर विकृती होणार असेल तर त्या विकृतीची कारणे कोणती हे आपण बघूया. पहिलं कारण जे आहे ते दाब देणारी यंत्रणा. ती जर बिघडली तर दाब कमी अधिक होऊ शकतो आणि या ठिकाणी हृदय हे दाब देणाऱ्या एक यांत्रिक रचनेचा भाग आहे आणि या रचनेमध्ये दाब अधिक झाला किंवा कमी झाला तरी त्याचा परिणाम पुढच्या सगळ्या गोष्टीवर होणार आहे. म्हणजे हृदयाच्या ठिकाणी विकृती झाली तर बीपीवरती परिणाम आपल्याला झालेला आढळून येतो.
दुसरी गोष्ट, ज्यातून हा भावपदार्थ वाहतो ते आवरण म्हणजे रक्तवाहिनी हे असते. रक्तवाहिनी अतिशय लवचिक असून ती कमी अधिक होऊ शकते आणि म्हणून सुखकर पद्धतीने त्यातून द्रवपदार्थ वाहतो. या वाहिनीमध्ये जर बिघाड झाला, तिचा लवचिकपणा कमी झाला, या वाहिनीचा आकार कमी झाला तरी दाबाचं नियंत्रण वेगळं होऊ शकतं. या वाहिनीवरून बाहेरून दाब पडला म्हणजेच पुन्हा त्याच्या आकारावर परिणाम झाला तरी त्या दाबावरती वेगळा परिणाम होऊ शकतो, कारण तेवढ्या वेळामध्ये तेवढा भावपदार्थ बाहेर जावा अशी अपेक्षा असते. तिसरी गोष्ट, जो भावपदार्थ या वाहिनीतून वाहतो त्या भावपदार्थामध्ये जर विकृती झाली तर त्याचे परिणाम कमी अधिक दाब देण्यावर निश्चितपणे होणार. म्हणजे हा पदार्थ जर घट्ट झाला, पिचकारीमध्ये पाण्याच्या ऐवजी जर आपण तेलाचा वापर केला तर दाब जास्त द्यावा लागेल, हे उघड आहे. अशा प्रकारे भावपदार्थाचा पातळपणा याच्यावरती हा दाब वेगवेगळा होऊ शकतो. तशा प्रकारची शरीरामध्ये जर विकृती झाली तर वाहणारा भावपदार्थ जर चिकट झाला किंवा त्याच्यातली घनता वाढली तर रक्तदाब वाढण्याची शक्यता निश्चितपणे होते. या सर्व प्रकारच्या विकृती भिन्न भिन्न आहेत आणि म्हणून त्याची कारणं हे भिन्न भिन्न संभवतात. जसं हृदयाच्या संदर्भात कारण असेल तर वाहिन्यांच्या संदर्भात कारण असेल किंवा जो पदार्थ वाहतो त्याच्या संदर्भातलं कारण असेल, म्हणजेच त्या कारणांची चिकित्सा वेगवेगळी संभवते हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक वेळी फक्त वाहिनीचा आकार वाढवणे किंवा तत्सम चिकित्सा करणं हे परिपूर्ण आहे हे आपल्याला निश्चितपणे समजायला हवं. आता जर वाहणाऱ्या पदार्थात चिकटपणा किंवा घट्टपणा येत असेल त्याची चिकित्सा वेगळी असेल. वाहिन्यामध्ये जर कडकपणा निर्माण झाला तर त्याची चिकित्सा वेगळी, वाहिन्यावर कुठून दाब पडत असेल तर त्याची चिकित्सा वेगळी असू शकते. हृदयाच्या संदर्भात असेल तर हृदयाची चिकित्सा आवश्यक असते. या सगळ्यांची एकच चिकित्सा असू शकत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे या विषयामध्ये आयुर्वेद तज्ज्ञाकडून चांगल्या पद्धतीने विचारपूर्वक याची चिकित्सा केली तर निश्चितपणे प्रत्येकाच्या बाबत वेगवेगळ्या कारणांचा विचार करून चिकित्सा करता येणं शक्य आहे आणि वाढलेलं ब्लडप्रेशर हेही कमी करता येणं शक्य आहे असा अनेकांचा अनुभव आहे. आणि यासाठी जी कारणं असतील ती कारणं शोधून ती बाजूला करून चिकित्सा केली तर निश्चितपणे फायदा होऊ शकतो हे आपण समजावून घेतलं तर आपण बऱ्याचशा गोष्टी कशा चुकीच्या करतो आणि चुकीच्या गोष्टीवर आधारित चिकित्सा करतो हेही आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून याकडे पाहताना वेगळ्या दृष्टिकोनातून पाहावं. जगभरची ही समस्या, त्यावरची औषधं, त्याचे होणारे शरीरावर चांगले वाईट परिणाम यातून आपण आपली सुटका करून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.